नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 3 डिसेंबर रोजी भारताचे पहिले राष्ट्रपती भारतरत्न डॉ. राजेंद्र प्रसाद यांची 140वी जयंती आहे. त्यानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. डॉ. राजेंद्र प्रसाद यांचा आज स्मृती दिन. भारतीय राष्ट्रीय चळवळीतील ते एक थोर नेते आणि भारताचे पहिले राष्ट्रपती होते. त्यांचा जन्म 3 डिसेंबर 1884 रोजी बिहारमधील जिरादेई या ठिकाणी झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण मौलवीतर्फे घरीच पारंपरिक पद्धतीने झाले. त्यात उर्दू आणि पारसी या भाषा शिक्षणावर अधिक भर होता. पुढे छपरा, हतवा व पाटणा या ठिकाणी शालेय शिक्षण घेऊन त्यांनी कोलकात्यातील प्रेसिडेन्सी महाविद्यालयातून BA 1906, MA 1908, BL 1909 व ML 1915 या पदव्या मिळवल्या. सुरुवातीस काही वर्षे त्यांनी अध्यापनाचे काम केले आणि नंतर कोलकाता उच्च न्यायालयात वकिलीस प्रारंभ केला 1911 पासून. काँग्रेसच्या कोलकाता अधिवेशनात स्वयंसेवक म्हणून त्यांनी काम केले 1906. पाटणा नगर परिषदेचे ते अध्यक्षही होते. पुढे 1911 मध्ये काँग्रेसचे सभासद झाले. बिहारच्या 1917च्या चंपारण्य सत्याग्रहाच्या वेळी महात्मा गांधीशी त्यांचा परिचय वाढला. त्यांनी महात्मा गांधीच्या चतुसूत्रीचा पुरस्कार केला आणि वकिली व्यवसाय सोडला. पाटण्यात त्यांनी राष्ट्रीय विद्यापीठ स्थापून स्वदेशी, मद्यपान बंदी, खादीचा प्रसार इत्यादी कार्यक्रम हाती घेतले. बिहारमध्ये 1934 साली फार मोठा भूकंप झाला. मदत समितीचे अध्यक्ष या नात्याने त्यांनी अतोनात परिश्रम घेऊन 38 लाख रुपयाचा भूकंप निधी जमा केला. प्रकृतीची पर्वा न करता त्यांनी रात्रंदिवस गोरगरिबांसाठी काम केले. 1934च्या मुंबई काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली. त्यानंतरच्या छोडो भारत आंदोलनात 1942 ते सहभागी झाले. त्यावेळी त्यांची बंकीपूरच्या तुरुंगात रवानगी झाली. तिथून 15 जून 1945 रोजी ते सुटले. तुरुंगात असताना त्यांनी आत्मचरित्राचा बराचसा भाग लिहिला. स्वातंत्र्यानंतर ते भारताचे पहिले राष्ट्रपती झाले. त्यांनी 1952 ते 1957 आणि 1957 ते 1962 पर्यंत असे सलग 2 टर्म या पदावर काम केले. ते आतापर्यंतचे असे एकमेव राष्ट्रपती आहेत ज्यांनी 2 टर्म या पदावर काम केले आहे. अशा या थोर नेत्याचे 28 फेब्रुवारी 1963 रोजी निधन झाले.
तर ही होती मित्रांनो डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या जीवनावर आधारित महत्त्वाची माहिती. अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.